मित्रांनो, संताप कसा नाही हो येत आपल्याला? कसा प्रक्षोभ होत नाही आपला? का आपण चिडत नाहीये? का रागवत नाहीये? का भडकत नाहीये? का एक असा उद्रेक होत नाहीये? का आपला ज्वालामुखी नुसताच जागच्या जागी धुमसतोय? का नाही त्याचा स्फोट होतोय? काय चाललंय काय? टीव्हीवर उघडपणे दाखवतायत, सांगतायत. परराष्ट्र मंत्री त्यांनी स्वतः, जे जयशंकर, त्यांनी स्वतः संसदेत सांगितलं की हिंदूंवर हल्ले होत आहेत, हिंदू देवळं नष्ट केली जात आहेत, हजारो हिंदू मारले जात आहेत. हिंदुत्ववादावर निवडून आलेल्या देशाचे पंतप्रधान संसदेच्या भवनामध्ये बैठका घेत आहेत. हे काय दृश्य आहे? काय दृश्य आहे हे? आमच्याकडे एवढं मोठं लष्कर आहे की आम्ही बांगलादेश निर्माण केला, निर्माण केला, पाकिस्तानमधून तोडला आणि निर्माण केला. त्याच बांगलादेशमध्ये लाखो हिंदूंची कत्तल होतीये, हजारो देवळं जाळली जात आहेत. पाकिस्तान भारत फाळणी झाली त्यावेळच्या त्या फाळणी वेळच्या दंगलींची पुनरावृत्ती बांगलादेशमध्ये होतीये. पण त्यावेळेला आपण नुकतेच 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 स्वतंत्र झालेलो होतो आणि अजूनही ब्रिटिश व्हाईसरॉय आपल्याकडे होता. त्यामुळे कदाचित भारताकडे सैन्य नसेल. अरे आपण तर ते काश्मीर पण गमावलं ना, आपलं सैन्य पाठवायला आपण वेळ घेतला, तेवढ्यात अर्धा काश्मीर ते उचलून घेऊन गेले पाकिस्तानी. पाक व्याप्त काश्मीर झाला. तो जर वेळीच त्याने हस्तक्षेप केला असता तर पाकिस्तानचं एक पाऊल भारतात पडलं नसतं. पण ते राजा शरण येण्याची वाट पाहत राहिले काश्मीरचा, की जोपर्यंत राजा शरण येत नाही आणि म्हणत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही वाचवायला. आधी वाचवा आणि मग तुम्ही वाटाघाटी करा की वाचवलं म्हणून. पण तेही पाऊल चुकलं. अरे मला आत्ता एकाला मी फोन केला, म्हणलं अरे तुझं रक्त सळसळत कसं नाहीये, काय शांतपणे बोलतोयस की अरे हा लाखो हिंदूंची कत्तल चालली म्हणून. तो म्हणाला अनिलजी ती बांगलादेशात चालली आहे, आपल्या भारतामध्ये काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांच्या हत्या झाल्या, शेकडो पंडित मारले गेले, त्यावेळेलाही काश्मीर भारतात होता. काय केलं केंद्र सरकारने, काय केलं लष्कराने, काय केलं निमलष्करी दलांनी की पंडितांचे प्राण वाचले. त्यांना काश्मीरमधून परागंडा व्हावं लागलं, विस्थापित व्हावं लागलं, निर्वासित व्हावं लागलं आणि अजूनही वणवणतायत ते. आणि अजूनही तिकडे गेले तर दहशतवादी त्यांना मारून टाकतात. गावाच्या गावं लुटली, अब्रू लुटली.
जर भारतात असलेल्या काश्मीरी पंडितांबाबत जे हिंदूंचं प्रतिनिधित्व करत होते त्यांच्याबाबत ह्या सरकारने, हे सरकार ही सरकार संकल्पना असते, याचं सरकार त्याचं सरकार असं काही नसतं. सरकार हे सरकार असतं, भारत सरकार हे भारत सरकार असतं. काश्मीरवर देखील काश्मीरच्या श्रीनगरच्या सीमेपर्यंत येऊ दिलं आपण त्यांना आणि ते येऊन बसले. तोपर्यंत आपण राजा शरण येण्याची वाट पाहिली, त्या सैन्याला शरण आणणं महत्वाचं आहे हे लक्षात नाही घेतलं. एनिवे, तो जुना इतिहास आहे, आता ताजा इतिहास आहे काश्मीरी पंडितांचा. तो म्हणतो मी तर ते बरोबर आहे माझं. तो म्हणाला अरे कुठे बांगलादेश घेऊन बसलाय, बांगलादेशातल्या हिंदूंचं कसं आपलं हिंदुत्ववादी सरकार संरक्षण करणार, पंडितांचं नाही करू शकलं. खरं आहे, माझी मान शर्मेरी खाली गेली. मी म्हटलं तू म्हणतोस ते खरं आहे राट, काश्मीरमधल्या पंडितांना तरी कुठे वाचवू शकलो आपण? भारतात असलेल्या नाही आपली मिलिटरी गेली त्यांना संरक्षण द्यायला, त्यांची गावं अशी एनसर्कल नाही केली त्यांनी की बा नाही या गावातल्या एकाही हिंदू पंडिताला आम्ही मारू देणार, त्यांच्यावर बायकांवर बलात्कार करून नाही देणार. कुठे होती मिलिटरी, कुठे होते पॅरामिलिटरी फोर्सेस, काय करत होते ते? हिंदू मार खात होते, हिंदू मरत होते, हिंदूंच्या बायका अत्याचारांना तोंड देत होत्या, ते निर्वासितून पळ काढत होते. त्यांच्यासाठी फक्त आमच्याकडे एकच उपाय आहे, आमच्या हिंदूंना आम्ही वाचवू नाही शकलो तरी त्यांना शरणार्थी म्हणून आम्ही छावण्या बनवून देतो. त्या छावण्या कशा असतात तर वेगळा विषय, पण आम्ही त्यांना आश्रय देतो. हाच आमचा मोठेपणा आणि हाच आमचा उदारपणा, हेच आमचं धैर्य आणि हेच आमचा पराक्रम आणि हेच शौर्य. बांगलादेशमधून गेल्या वेळेला सुद्धा बांगला युद्ध झालं त्यावेळेला मुक्तीवाहिनी आणि ते सगळे संघर्ष चालू असताना 1 कोटी त्या काळामध्ये 70-72च्या काळामध्ये 1 कोटी निर्वासित बांगलादेशातून भारतात आले. त्याची आकडेवारी धक्कादायक येते, त्यातले जवळजवळ 50-60% गेले, पण बाकी सगळे भारतात पसरले आणि त्याच्यात सगळेच होते. आता मला पडलेला प्रश्न असा आहे की भारताने सैन्य घुसवायला काय हरकत आहे? जर तिथले लाखो हिंदू मारले जात आहेत तर युक्रेनमध्ये जर रशिया जाऊ शकतो, अरे भारतात अमेरिका चीन आलं तुमचं, भारतात 2000 किलोमीटर त्यांनी बळकावले, कोण काय बोललं त्यांना? आपण तरी काय उपटलं त्यांचं? त्याच्याबद्दल बोलायला आपण तयार नाही. आणि काश्मीर ताब्यात आहे, 75वं वर्ष आहे तुमच्या स्वातंत्र्याचं, कुठे 75 वर्षामध्ये आम्ही काश्मीर मुक्त करायचा प्रयत्न केला? कधी काय केलं? त्यांनी हल्ले केले, आम्ही प्रतिकार केला. आमचं हिंदुत्व जसं प्रतिकारापुरतं असतं तसं भारतीय सरकारांचं हिंदुत्व प्रतिकारापुरतंच आहे. त्यांनी काही केलं तर खोडी काढली तर आम्ही खोड मोडू, आम्ही जाऊन खोडी काढणार नाही, आम्ही जाऊन त्यांना धडा शिकवणार नाही. अमेरिका कुठे कुठे जाते ते इस्रायलचे लोक तर इराणच्या राजधानी तेहरानमध्ये जाऊन त्या हमासच्या लीडर्सना मारतात.
आम्ही इथे काय करणार? शेख हसीनाला आश्रय देणार. म्हणजे आम्ही फार मोठं साहस दाखवलं. शेख हसीनाच्या बाबतीमध्ये सुद्धा लोक असं म्हणतात की ती फार हुकुमशाही पद्धतीने वावरतो. म्हणजे संजय बोलला म्हणून नाही मी म्हणत आहे, पण एकूण तिचे रिपोर्ट वाईटच होते, ती उन्मत्तच झाली होती. आणि बघा की हा राग जो आहे ना तो लक्षात घ्या, काल ती पळून गेल्यानंतर हसीना भारतात आल्यानंतर दोन गोष्टी अपेक्षित होत्या. एक, लष्कराचे ते प्रमुख जे आहेत, कोण त्यांचं नाव लिहून घेतलं होतं मगाशी मी, त्यांनी जाहीर केलं होतं की काय हे इथे दिसतंय, कुठे गेलं ते, वकार उज जमा काहीतरी नाव आहे त्याचं आर्मीची. तर त्यांनी जाहीर केलं की शेख हसीना तर पळून गेल्या, लष्कराची इच्छा नाही. अरे लष्कराची काय हिंमत आहे का? इतका पेटलेला देश आहे म्हणून नाही, तिथे लष्करी कमी आहे आणि लोक उग्र आहेत, ऐकणार नाहीत ते. त्यामुळे लष्कराने सत्ता घेणं म्हणजे लष्कराचे जे अधिकारी आहेत ना हे मारले जातील. पंतप्रधानाच्या घरात घुसून नासधूस करतात, तुम्हाला लाजा नाही वाटत? संसदेत जाऊन नासधूस करतात, लाजा नाही वाटत तुम्हाला? आमच्या इथे 4 लोक उड्या मारल्या आम्ही तर त्याच्यामुळे आमची फाटते, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करत बसतो. आणि इथे सगळं कुठे गेले पोलीस दिसले तुम्हाला कुठे? उलट मी तर जे जवान बघितले त्यांचे बांगलादेश ह्याचे लष्कराचे, ते शेख हसीनाचा फोटो काढून खाली पायदळी तुटवत होते. त्यांनी बगावत केली होती का? बंड मुळामध्ये लोकांचं होतं. लष्कराने शरणागती पत्करली त्यांच्यासमोर. त्यांच्या लक्षात आलं की आपण सगळे मिळून 40,000 आहोत अख्ख्या बांगलादेशामध्ये, 1 लाख सगळी मिळून त्यांची पॅरामिलिटरी मिळून सेना आहे, आणि हे काही कोटी, 8 कोटी काहीतरी 6 कोटी लोक आहेत ते, त्यांच्यासमोर आपल्याला टिकावं लागणार नाही. मग त्यांनी सोडूनच दिलं की आम्हाला लष्करी राजवट आम्हाला करायची हिंमतच नाहीये, आम्ही अंतरिम सरकार नेमू. आणि पहिली गोष्ट काय केली त्यांनी, तर शेख हसीनाच्या आधी जी खलिदा झिया होती तिला सोडून दिलं. ते मोहम्मद युनुस नोबेल पारितोषिक विजेते, ते जेलमध्येच होते हिच्या कारकिर्दीमध्ये. म्हणजे तिथेही मला वाटतं ED, CD, CBI, NIA सगळं असावं होते, शेख हसीना वापरत असावी. तिने सगळ्या विरोधकांना जेलमध्ये टाकलं होतं. ती रझाकार म्हणाली त्यांना, देशद्रोही जे आंदोलन करत होते त्यांना. आणि मुद्दा कुठला होता हो? आरक्षणाचा. 50 वर्षापूर्वी झालेल्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेला आवामी लीगचे लोक पुढाकारात होते, म्हणून त्यांच्या वंशजांनाही ते आरक्षण राहावं म्हणून 30% ठेवलं होतं. एकूण जे काय 56% काय होतं त्यातलं. लोकही म्हणाले आता 50 वर्ष झाली, ते आजोबा गेले, नातू गेले, आता त्यांची पणतू आहेत, त्यांना काय आरक्षणाचं हे देताय तुम्ही? तो असंतोष निमित्त ठरला. पण ह्याच्यात आणखीन एक गोष्ट लक्षात येते का तुमच्या, की आपले लोक आरक्षण फार लाईटली घेतात. मंडल आयोगाच्या वेळेला अशाच तऱ्हेने दंगली झाल्या होत्या, याच प्रकारच्या दंगली झाल्या होत्या. आज आरक्षणाचा मुद्दा देशभर पेटतो आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर अशाच दंगली होतील भारतामध्ये. का मोदी करत नाहीत? याच्यावर मी एकाशी बोललो, चांगल्या माहितगार माणसाशी बोललो. त्याला मी म्हटलं, अरे जर सगळी राज्य असं म्हणतायत की ते 50%वर तुम्ही अडवलाय, कोर्ट दर 50%वर सगळं जितकी राज्य आरक्षण देतात ते सगळं रद्द करतात, महाराष्ट्र पण आहे, का नाही मोदी यांचे? मग उद्धव ठाकरे म्हणाले ते बरोबर होतं की हे मोदींच्या हातात आहे, त्यांनी करावं 70%. आणि मग आता जे 50%वर अडकलाय, दरवेळी सुप्रीम कोर्ट होतं, तर तुम्ही घटना दुरुस्ती करा, आम्ही सगळे पाठिंबा देतो, 70% करून टाका, म्हणजे मग हा प्रश्नच मिटून जाईल, वाढीव आरक्षण मिळेल. मग का नाही मिळत, का नाही करत मोदी? त्यांनी सांगितलं की मोदी अत्यंत शहाणे आहेत, तो शहाणपणा आहे त्यांचा, मूर्खपणा नाहीये. ज्या दिवशी 70% करतील मोदी या देशातलं आरक्षण, त्या दिवशी वरकरणी तुम्हाला 30% ज्यांना आरक्षण नाही असा वर्ग जो म्हणताय तो सगळा रस्त्यावर रस्त्यावर जिकडे तिकडे उतरेल आणि आरक्षण ज्यांना मिळालंय ते आणि आरक्षण ज्यांना मिळालं नाही यांच्या प्रचंड हिंसक दंगली चालू होती. आर्थिक मुद्द्यावरून श्रीलंकेत झाल्या, आरक्षणावरून बांगलादेशमध्ये झाल्या, पाकिस्तानमध्ये प्रांतीय मुद्द्यावर चालू आहेत दंगली. त्यामुळे शेख हसीनाबद्दलही फार सहानुभूती बाळगायचं कारण नाही. तिच्या कारकिर्दीमध्ये तिने अवामी लीगचा दुरुपयोग केला, अवामी लीगच्या लोकांना सगळ्या गोष्टी दिल्या. 80% खासदार तिचेच हो. मला आश्चर्य वाटतं, जर हिच्या जागी, हसीनाच्या जागी मी असतो तर मी माझ्या अवामीच्या 80% खासदार म्हणजे जवळ 300-400 असतील तिचे, त्यांना सांगितलं असतं की अरे तुम्ही इतक्या लाख मतांनी निवडून आलेला आहात, निदान एक 10-10, 20-20 हजार लोक घ्या आणि जे रस्त्यावर हिंसाचार करताय त्यांच्या विरुद्ध तुम्ही हिंसाचार करा, तुम्ही उतरा ना मैदानामध्ये, ते तुमची हिंदूंची देवळं जात आहेत, हे करतायत, तुम्ही मुसलमान असलात तरी हे अवामी लीगच्या मागे हिंदू उभे आहेत, तुम्ही त्यांना संरक्षण द्या, उतरा रस्त्यावर. अरे हे 80% खासदार कुठे गायब आहेत, कुठे गायब आहेत? कालपर्यंत याचे मंत्री होते हसीनाचे, ते कुठे गायब आहेत? कुठे दिसत नाही आहेत, विरोधामध्ये आलेले लपून बसलेत, काही ठिकाणी तर त्यांचीच घरं जळत आहेत. मग हसीनाचं समर्थन करायला कमी मुद्दे आहेत, विरोधातले मुद्दे जास्त आहेत, त्यामुळे तिचा कंटाळा आला लोकांना, राग आला, प्रक्षोभ आला, चीड आली, संताप आली आणि सुडाचं थैमान आहे. आरक्षण हे निमित्त आहे आणि उगाचच आपल्या समाधानाकरता तुम्ही ISIने केलं असेल, हे केलं असेल, ते केलं, याची एक घटनाक्रम आलेला आहे वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्हीवर पण दाखवत आहेत की इतक्या जुलैला इतकं घडलं, असं घडलं. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा बांगलादेशचा भयंकर हलकटपणा आहे. आत्ता ज्या दंगली होत आहेत ना आणि होणार आहेत भारतामध्ये सुद्धा, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे निर्णायक असतील. म्हणजे या दंगलीला सुरुवातच मुळी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयापासून झाली. तिकडे कधी हायकोर्टाने दिला, सुप्रीम कोर्टाने दिला, त्याच्यामुळे हे दंगल. अरे ह्याच्यात काय झालं मणिपूरमध्ये?
शांत होतं सगळं मणिपूर. का पेटलं? आपली हिंमत नाही, कोणाच्या बुड्यात दम नाही सांगायचं की कोर्टाच्या निर्णयामुळे मतई आणि कुकी हे एकमेकाविरुद्ध उभे राहिले आणि या दंगलींमध्ये हजारो लोकांचे प्राण चालले. आणि आपण बांगलादेशमध्ये जाऊन शांती काय करणार हो? आपण युक्रेन रशियामध्ये शांतीच्या वार्ता करतो, आपल्याला मणिपूर तरी शांत करता आलं का? आणि बांगलादेशमध्ये दंगली होत आहेत, माणसं मारली जातात. जसं काश्मीरी पंडितांचं मी बोललो तोच प्रकार मणिपूरमध्ये चाललाय. मारतायत, मशीन गन घेऊन मारतायत एकमेकाला. भाजपचं सरकार आहे, तिथे केंद्रशासित प्रदेश नाहीये, म्हणजे हे राष्ट्रपती राजवट पण आणली नाही यांनी, मारू देत आहेत. अच्छा, तुम्ही त्यांना मारताय, मारून टाका, त्यांना मारताय, मारून टाका, आमच्या बापाचं काय जातं, अशा भूमिकेत बसले. सुरक्षित आहेत, आपापले गड पोलिसांच्या आणि यांच्या ताब्यात ठेवून भाजप सरकारचे लोक मंत्री सुरक्षित आहेत. दोघं एकमेकाला मारतायत. त्याच्यामध्ये परत म्यानमारमधून येत आहेत, काही बांगलादेशातून येत आहेत, इकडून येत आहेत, चायनीज फोर्सेस घुसलेत, नक्षलवादी घुसलेत, माओवादी घुसलेत, ते आणखीन त्याला हे देत आहेत. पण मणिपूरमध्ये जर आपण शांतता आणू शकलो नाही आणि तिथल्या आपसातल्या लढती थांबू शकलो नाही, दोन जमातीतल्या हो, दिल्लीच्या लोकसंख्येच्या पाव लोकसंख्या सुद्धा नसलेलं मणिपूर आहे. अख्ख्या मणिपूरची लोकसंख्या ही दिल्लीच्या एक चतुर्थांश सुद्धा नाही आहे. त्या लोकांचं आंदोलन तुम्ही चिरडत नाही, चिरडू शकत नाही, त्यांच्यामध्ये तुम्ही भिंत उभी करू शकत नाही, त्यांना दोघांना दहशतीखाली घेऊन नेस्तानाबूत करू शकत नाही. त्यांचं हे बंड भारताविरुद्धचं बंड आहे ना एक प्रकारे, ते नाही शंभर. मग बांगलादेशमध्ये मी जेव्हा म्हणतो की आता भारताने आर्मी पाठवायला पाहिजे जर खरे पराक्रमी हिंदुत्ववादी असतील तर, हिंदूंच्या संरक्षणासाठी. बांगलादेशमध्ये इंदिरा गांधींनी आर्मी घुसवली, त्या जगाने टीका केली, अरे त्या अमेरिकेने तर सातवा आरमार आणून, आम्ही लहान होतो त्यावेळेला, एवढे काही हे नव्हतो, पण अमेरिकेने 70 म्हणजे मी 20-21 वर्षाचा असणार, तर त्यावेळेला सातवा आरमार आणलं होतं भारतावर दबाव आणण्याकरता की तुम्ही बांगलादेशमध्ये घुसू नका, कारण त्यांना पाकिस्तान राहायला हवं होतं. इंदिरा गांधींनी न जुमानता बांगलादेशमध्ये प्रवेश केला. त्यांचे सैनिक मिळत नव्हते मुक्तिवाहिनीचे, तर भारतीय सैनिकांनी मुक्तिवाहिनीचे कपडे घातले आणि ते आत गेले. माहितीये, लाखो सैनिक आपले आत गेले होते, भारतीय सैनिक होते ते, आणि ते घुसले होते. इंदिरा गांधी आज असत्या ना आणि असं हिंदूंचं शिरकाण चाललं असतं ना, तर माझी खात्री आहे की तिने बांगलादेश पुन्हा एकदा हिंदूच्या संरक्षणाकरता मिलिटरी घुसवली असती. राहुल आणि यांच्याकडून ती अपेक्षा नाही, ते वेगळ्या वृत्तीचे, ते भारतात बांगलादेश कसा करता येईल याच्या मागे लागणार आता. आणि त्यांना तो मुद्दा घेतो मी नंतर, पण भारताने मिलिटरीला नको पाठवायला हिंदूंच्या रक्षणासाठी. हा, मग तेच प्रश्न येतो, काश्मीर पंडितांचं कुठे केलं, मणिपूरमध्ये कुठे आपण शांतता आणली, जेव्हा कुठे काय चाललं होतं तेव्हा कुठे गेलो?
तामिळनाडूच्या किनाऱ्यावर असेच काहीतरी 25-50 लाख तमिळ निर्वासित आले. आपण निर्वासितांना शरण देण्यात पटाईत आहोत, आपण त्यांच्या बाजूने लढण्यात पटाईत नाहीत ना. अरे श्रीलंकेमध्ये आपल्या राजीव गांधींच्या डोक्यावर बंदूक मारली श्रीलंकेच्या एका सैनिकाने. काय वाकडं केलं आपण श्रीलंकेचं? काय वाकडं केलंय आता? आता तरी काय पाकिस्तानचं काय वाकडं करतोय? नुसतं गोळीबार शब्दांचे चालू आहेत. मणिपूरमध्ये आपण काय करतोय? माओवादी आलेत, हे आले, ते आले, काय करतोय? रोहिंगा आलेत, त्यांचं काय करतोय? कुणाचं काय करतो? म्यानमारचं पण हस्तक्षेप चालू आहे आसाममध्ये, काय करतोय? बांगलादेशामध्ये 56 इंची पंतप्रधानांकडून माझी अपेक्षा अशी आहे की त्यांनी मिलिटरी पाठवून हिंदूंचं संरक्षण केलं पाहिजे आणि बांगलादेशवर कब्जा केला पाहिजे, ताब्यात घेतला पाहिजे आणि इथे लॉ अँड ऑर्डर प्रस्थापित होऊन रिसर्च सरकार येईपर्यंत नका नको त्या हसीनेला परत नेऊ नका इथे, कारण हसीनाबद्दल किळस आहे लोकांच्या मनात तिथल्या. हा उठाव जो आहे तो हसीना विरुद्ध जसा आहे तसाच त्या सिस्टीम विरुद्ध लक्षात ठेवा, जी सिस्टीम हसीनानी निर्माण केली आणि अवामी लीगच्या ताब्यात दिली. मी तुलना नाही करू इच्छित, पण तुम्ही विचार करून घ्या. हसीनाचे सगळे डिटेल जरा गुगलवर जाऊन तपासा, तिच्या अत्याचाराचे, तिने केलेल्या अन्यायाचे, तिने सगळ्या विरोधकांवर तिकडे पण ईडी फिडी तिडी वगैरे लावून सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं. आधीची पंतप्रधान ती काय शेख हसीनाच्या आधी खलिदा जिया, तिचा नवराही पंतप्रधान होता, लष्करी प्रमुख होता, तिला पण जेलमध्ये टाकलं होतं. अरे मोहम्मद युनुस नोबेल पारितोषिक विजेते होते, ते पण जेलमध्ये होते, आता आहेत, आता आज सोडतील त्यांना मला वाटतं, त्या जामिनावर आहेत मला वाटतं, आणि तेच पंतप्रधान होणार असं म्हणतायत. हसीनापेक्षा शेख युनुस हे आंतरराष्ट्रीय दृष्ट्या नोबेल पारितोषिक विजेते म्हणून एका वेगळ्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहायला हरकत नाही, पण शेवटी ते हिंदूंना वाचवतात का हा आमचा प्रश्न आहे. आणि ते वाचवत नसतील आणि दंगल हसीना विरुद्धची दंगल गेली असती ना तर ती काल थांबली असती. लष्कराने काल जाहीर केलं होतं की उद्यापासून शाळा सुरू करा, ऑफिसेस सुरू करा, हे करा. त्याच्या उलट आज दंगल वाढली आहे. आता मी जे काय पाहिलं टीव्हीवर तुमच्याकडे येऊन बसण्यापूर्वी, त्यात दंगल वाढली. उलट हिंदू देवळं आणि बाजार लुटणं चालू आहे, घरं लुटणं चालू आहे, अत्याचार करणं चालू आहे. पाकिस्तान्यांनी बांगलादेशींवर केले नाही एवढे अत्याचार आता बांगलादेशी हिंदूंवर करतायत. आणि आपली मिलिटरी आपल्या जागी आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे फक्त, लष्कर नाही आहे सीमेवर, कारण इतके दिवस गरज नव्हती, पण आता पाठवा ना लष्कर, घुसवा त्यांना, दहशत द्या तिथल्या सरकारला की आम्ही बांगलादेश ताब्यात घेऊ, देऊ परत तुम्हाला, देऊ परत, देऊ तुम्हाला, काय हरकत नाही, देऊ परत, पण आम्हाला इथल्या हिंदूंचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे, म्हणून आम्ही इथे येतोय.
कुठे काय? मला आता आणखीन एक धोका दिसायला लागलाय की तिला 80% जागा मिळाल्या होत्या. आपल्याला तर इकडे काय 80% जागा मिळालेल्या नाही, 240च सीट्स मिळालेल्या आहेत, म्हणजे बहुमत सुद्धा नाही आपलं. तरी हे सरकार बनलेलं आहे मोदींचं. आता मोदींना पदच्युत करायचं असेल तर निवडणूक जिंकायची गरज नाही हे लक्षात येईल राहुल गांधींच्या आणि इंडिया आघाडीच्या. काय गरज आहे निवडणूक जिंकायची? निवडणूक तर हसीना पण जिंकली 80%, तरी तिला जावं लागलं, कारण देशामध्ये दंगली माजल्या. म्हणजे देशामध्ये दंगली जर आपण माजवल्या तर मोदींना पण जावं लागेल. आणि मग हे चंद्रा नायडू, तुमचा चंद्राबाबू आणि नितीश कुमार पहिले पळून जातील. देशात जर दंगली सुरू झाल्या आणि त्यांच्याकडे 2-3 मुद्दे आहेतच, एक आरक्षणाचा मुद्दाही त्यांच्याकडे आहे. ते आरक्षण हवं म्हणून हे करतील आणि तुम्ही देत नाही म्हणून करतील आणि दंगली सुरू करतील. आणि मोदींनी 70% दिलं तर त्याच्या काहीही मोदींनी केलं तरी दंगली करू शकतात ते, नाही तर हिंदू मुसलमान दंगली देशभर घडवून आणतील, काही करू शकतात. आणि देशामध्ये असं परिस्थिती निर्माण करतील की मोदींनी राजीनामा देण्याशिवाय गत्यंतर नाही. सरकार बदललं पाहिजे, पुन्हा निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत, इथपर्यंत गेलं पाहिजे. आता हे सरकार नवीन आहे, हे पण 2-3 महिन्याचंच आहे, परत निवडणुका घेणार आहेत ते. आणि त्यात ते आवामी लीगला मी तुम्हाला आत्ताच सांगतो पार्टिसिपेट करायला बंदी घालतील. इम्रानच्या पार्टीला पाकिस्तानमध्ये बंदी आहे, माहिती आहे ना तुम्हाला? इम्रान खान जो आधीचा पंतप्रधान होता, आपल्याकडे काय हे नवीनच सुरू झालं आसपासच्या देशांमध्ये बघा. आधीचा पंतप्रधान हा फाशी जातो, त्याला मारलं जातं, बेनझीरला मारून टाकलं, भुट्टोला फाशी दिलं आणि इम्रान खान जेलमध्ये. हे विरोधकांची मुस्कटदाबी, विरोधकांना जेलमध्ये टाकणं हे सगळं आशियातल्या सगळ्याच देशांचं वैशिष्ट्य झालंय का? जाऊ दे, तो मुद्दा काढून आज याला फाटा नाही फोडत मी. पण हिंदू मरतायत, हिंदूंची देवळं फुटतायत, पण देवळापेक्षा माणसं मरतायत लाखोनी, आणि भारत काहीच करत नाही. आणि आपले हिंदुत्ववादी सुद्धा काय करणार आहेत? इथे त्याचे निषेध मोर्चे काढून बांगलादेश विरुद्ध काही फरक पडणार नाही. मला आता कोणी सांगितलं की असं प्लॅनिंग चाललंय की बांगलादेशच्या असं काय असतं त्यांचं ते, त्याच्यावर मोर्चा काढायचा दिल्लीमध्ये मोठा वगैरे वगैरे. काय त्या मोर्चाने बांगलादेशमधले हिंदू कसे वाचणार हो? त्या निषेधाने कसे वाचणार? आणि संसदेत बैठका घेऊन काय तिथले मरणारे हिंदू वाचणार आहेत का? फक्त मिलिटरी घुसवणं एवढाच उपाय. आणि आता त्यांचा राग डबल आहे. त्यांच्या द्वेषाचं, त्यांच्या रागाचं, सुडाचं लक्ष असलेली हसीना तुम्ही आता आश्रय दिलाय तिला, त्यामुळे तो राग आणखीनच असणार. खूप विषय आता याच्यामधून निर्माण होणार आहेत आणि <clears throat> फार विचित्र होणार आहे. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर तर किती देशात काय काय चालूच आहे, त्यामुळे आरक्षणाच्यावर काय होऊ शकतं देशात दंगली आणि हे याचं बांगलादेश उदाहरण आहे. आणि आपल्या इकडे आरक्षणाचा मुद्दा जर 70% नेला तरी दंगली होणार, नाही नेला तरी दंगली होणार. म्हणूनच मोदी काही करत नाहीयेत आणि काही बोलत नाहीयेत असं मला वाटतं. पण त्याने आता लष्कराला खरोखरच बांगलादेशमध्ये घुसवलं पाहिजे, बांगलादेश ताब्यात घेतला पाहिजे, नंतर त्यांना देऊन टाका. आपल्यालाही ती लोकसंख्या सांभाळणं परवडणार नाही. तर इंदिरा गांधींनी तेव्हाच इंदिरा गांधींनी भारताला त्या बांगलादेश सामील करून घेतला असता, त्यांनी घेऊ शकत होत्या त्यावेळेला, तर आलाच असता भारत बांगलादेश आपल्याबरोबर आनंदाने. पण मग ते तिथले हे जे सगळे मुसलमान आता दंगली करतायत ते आपले नागरिक झाले असते. चांगलं केलं इंदिरा गांधींनी ते नाही घेतलं त्यांना. तर त्यामुळे मित्रांनो, काही नाही, परमेश्वराला स्मरण करा आणि या मोदींना अशी बुद्धी सुचो लष्कर घुसवण्याची, अशी विनंती करूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.